शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आत्तापर्यंत तुम्ही आणि मी बघितलेली सर्व स्वप्ने पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि सकाळची काही कामं आवरली गेलेली असतात, काही राहिलेली असतात. तर सकाळची देवपूजा कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा हॉलमध्ये सुद्धा काही थोडीशी मोजकी अशी देवपूजा असते किंवा महाराजांचा फोटो असतो, त्यालासुद्धा अगरबत्ती वगैरे लावायची असते. तर इथं माझी काही कामं झाली घरातली आणि देवपूजाही झाली आणि त्यानंतर मग काही कामं राहिलेली होती. तर आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आज मन थोडंसं खिन्न झालेलं आहे, उदास झालेलं आहे. ते मन का उदास झालेलं आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, आपण जेव्हा बेडवरचं बेडशीट असतं आपलं, तर त्या बेडवर आपण रात्रभर झोपलेलो असतो किंवा मग दिवसभर त्याचा यूज होत असतो. तर आपण आठवड्यातनं एक वेळेस किंवा आठवड्यातनं दोन वेळेस पहिलं बेडशीट काढून ते वॉश करायला पाहिजे आणि दुसरं नवीन बेडशीट आपण तिथं अंथरलं पाहिजे. कारण की आपण रात्रभर तिथं झोपतो, दिवसाला पण आपण बेडचा यूज करत असतात, लहान मुलं वगैरे तिथं बेडवर बसत असतात. तर आपल्या पायांची जी धूळ असते, डस्ट असते, ती त्या बेडवर जात असते आणि आपल्या पायांमधली, आपल्या झोपण्यातली पूर्ण आळस त्या बेडवर जात असतो आणि निगेटिव्हिटीसुद्धा त्या बेडशीटवर बसत असते. तर आपण नेहमी नेहमी बेडशीट वॉश केलं पाहिजे, उशींचे कवरं, पिलो कवरसुद्धा वॉश केले पाहिजेत. आणि त्यानंतर मी झोपेतनं उठली उठली आज खूप दिवसापासून होतं की हे करायचंच आहे. तर इथं पहिले माझी कपाट होती, वॉर्डरोब होती इथं माझी पहिले. तर ती कपाटीमागे ते गेलो होतो आणि कपाटीच्या मागे ते बोर्ड होतं. जेव्हा त्रिशा लहान होती तेव्हा इथं हा बेड इथंच होता. जेव्हा त्रिशा लहान होती तेव्हा 2014-15 साली, सॉरी 15-16 साली. तर ह्या बेडवर त्रिशा इथं बसून ह्या याच्यामध्ये बटनामध्ये किंवा मग हा जो प्लग आहे या प्लगमध्ये ती बोटं घालायची. तर मग तिला शॉक लागू नये म्हणून मग इथं मी चिकटपट्ट्या लावून दिल्या होत्या आणि त्या चिकटपट्ट्या तिथंच राहिलेल्या असल्यामुळे तिथं पूर्ण काळापणा येऊन गेला. आणि आज पहिले झोपेमधनं उठल्या उठल्या मी हे पहिले क्लीन करायचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ थोडासा मागे पुढे झाला, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पहिला होता आणि मग त्यानंतर मी बेडशीट चेंज केलं होतं. तर आज मला करायचं आहे आंब्याचा रस, पुरी आणि चवळीची भाजी, भात वगैरे असा माझा मेनू होता. आम्ही तिघंच जणी होतो घरी, त्रिशा, मी आणि नविका. तरी पण मला ते आता आंब्याच्या रससोबत मुलींना पुरीच आवडत असते आणि आंब्याच्या रससोबत जर आपण कोंब आलेली मटकीची भाजी किंवा चवळी जर केली लाल रस्स्याची तर खूप छान लागत असते.
तर आज मन थोडंसं उदास का आहे, तर काय झालं, एक आठवड्यापासून माझं चॅनल मॉनिटाईजची जी क्रायटेरिया असतो, 4000 वॉच टाईम जो असतो तो 4000 वॉच टाईम माझा कंप्लीट झालेला आहे. परंतु अजूनही यूट्यूबकडनं कुठल्याही प्रकारचा मेल आलेला नाही आहे. तर हा एक आंबा जो आहे तर तो आंबा खराब होता, पुढे त्याचं तोंड जे आहे ते थोडं खराब झालं होतं. तर मग त्याला मी असा पिळून घेतला नाही, तर त्याचे असे सालं काढून त्याला मी पहिले काढून घेईल त्याचं, कारण की तो जर पिळला तर त्याचा पुढचा भागसुद्धा रसमध्ये पडला असता. त्याच्यामुळे त्याला मी तयार न करता म्हणजे पिळून न घेता त्याला मी साल काढून घेतली त्याची. आणि मिक्सरमधनं तर आंब्याचा रस काढायचाच असतो, त्याच्यामुळे मग तो प्रश्नच येत नाही. तर असो, तर मला असं सांगायचं आहे की 4000 वॉच टाईमचा जो क्रायटेरिया असतो, 1000 सबस्क्रायबर तर माझे झालेलेच आहेत खूप दिवसापासून, खूप महिन्यापासून, पण 4000 वॉच टाईम माझा एक आठवड्यापासून 4000 वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि वरती अजून 48 हवर्ससुद्धा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. परंतु यूट्यूबची सिस्टीम कशी असते, आपला YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर जो 4000 वॉच टाईम असतो तो 4000 वॉच टाईम तर तो वरती कंप्लीट दाखवतोच, पण खाली त्यांच्या कॅलेंडरनुसार खालच्या साईडला अर्न बटनामध्ये गेल्यानंतर त्यांच्या याच्यानुसार त्यांच्या कॅलेंडरनुसार त्यांनी अजून तो पूर्ण केलेला नाही आहे, म्हणजे त्यांनी अजून तो पूर्ण घेतलेला नाही आहे. तर आत्तापर्यंत आत्ताशी तिथं 3700 वॉच टाईम तो दाखवतो आहे आणि ॲक्च्युली माझा 4048 वॉच टाईम कंप्लीट झालेली आहे. तर आत्ताशी त्यांनी 3700 वॉच टाईम 28 एप्रिलपासून ते दाखवत आहेत. म्हणजे अजून मला 1-2 महिने तरी ते मला वाटत नाही की ते 1-1.5 महिना कॅलेंडर त्यांच्या कॅलेंडरनुसार ते वॉच टाईम ओढून म्हणजे पूर्ण घेऊन येतील असं म्हणून. तर बघा, जेव्हा आपल्याला आपल्या कुठल्याही कामाची पोचपावती मिळत नाही, कुठल्याही कामाचा आपल्याला आपण एवढे कष्ट केलेले असतात, आणि मी तरी म्हणते यूट्यूब चालवणं म्हणजे एवढं सोपं नाही, एवढं शक्य नाही यूट्यूब चालवणं म्हणजे, कारण की यूट्यूब काढणं आणि यूट्यूब ते कंटिन्यू करणं म्हणजे खूप मोठे एफर्ट्स असतात. तर माझं एकच म्हणणं होतं की मला मे महिन्यापर्यंत चॅनल वॉच टाईम कंप्लीट करून टाकायचा आहे असं म्हणून, म्हणजे चॅनल मॉनिटाईज करायचा आहे असं म्हणून ते सुद्धा झालं मे महिन्यापर्यंत. परंतु त्यांनी जे करायला पाहिजे होतं की इकडं माझा 4000 वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे, तर त्यांनी मला ते मेल वगैरे जे पाठवले जातात, त्यांचे जे मेल येतात यूट्यूबकडनं, तर आत्तापर्यंत त्यांचं मला येऊन जायला पाहिजे होतं. परंतु त्यांनी त्यांचं जे कॅलेंडर आहे 28 एप्रिलपासून त्यांनी तो वॉच टाईम घेतलेला आहे, तर पुढे त्यांनी वॉच टाईम कंप्लीट करून टाकायला पाहिजे होता. तर त्याच्यामुळे माझं मन एवढं उदास झालेलं आहे. 3 दिवसापासून मी व्हिडिओसुद्धा टाकला नव्हता, मन खूप खिन्न झालेलं आहे. आणि परवा कुठे मी रात्री व्हिडिओ टाकला 11 वाजेला, म्हटलं जाऊ दे, पेशन्स ठेवावे लागतात. कुठलीही चांगली गोष्ट होण्यासाठी संयम ठेवावा लागतो आणि तसाच संयम मी सुद्धा ठेवला. तर म्हटलं जे होईल ते आता बघू. तो 3700चा वॉच टाईम ते आता कंप्लीट कधी करून घेतात, कधी ते 4000. तसा त्यांचा मला मेसेज येऊन गेला आहे की तुम्ही 4000 वॉच टाईम कंप्लीट केला असं म्हणून. परंतु एक मेसेज पण येतो की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आणि आता तुम्ही $10 कंप्लीट करा आणि पुढे $10 झाल्यानंतर जो ॲडसन पिन येतो त्यानंतर मग तुम्ही $100 कंप्लीट करा असाही मेसेज येत असतो. परंतु अजूनही मला तसा मेल आलेला नाही त्यांचा. तर it's okay, बघू आता पुढे काय होतं आहे. अजून मला तरी वाटतं की अजून त्यांच्या कॅलेंडरनुसार मला चालायला 1-1.5 महिना तरी घ्यावा लागेल. परंतु माझी अपेक्षा एकच होती की माझा जेव्हा 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला तेव्हा त्यांनीही त्यांच्या कॅलेंडरनुसार तो वॉच टाईम घेऊन यायला पाहिजे होता, तो वॉच टाईम त्यांनी कंटिन्यू करून घ्यायला पाहिजे होता असं म्हणून. तर खूप जास्त मन उदास झालं. ज्या दिवशी माझा वॉच टाईम कंप्लीट होणार होता, ज्या दिवशी 4000 वॉच टाईमला मी पोचणार होती, त्या दिवशी माझा दिवस असा होता 8 दिवसापूर्वी, जसं काही 10वी 12वीचा रिझल्ट असतो त्या दिवसाचा आपला दिवस कसा असतो 10वी 12वीच्या रिझल्टच्या दिवसाचा, त्या दिवस 2 दिवस अक्षरशः मला जेवणही गेलं नाही किंवा माझी जेवण करायची इच्छाही व्हायची नाही किंवा काही काम करायची इच्छाही व्हायची नाही. कंटिन्युअस मी माझा जो अडीच म्हणजे 2:30 वाजेला 2:32ला जो माझा वॉच टाईम कंप्लीट होण्याचा टायमिंग असतो, ज्यावेळेस अपडेट होत असतो, तर मी कंटिन्यू 2 दिवस मोबाईलच बघत होती की अपडेट केला का, अपडेट केला का असं म्हणून. ते 2 दिवस माझ्यासाठी तर खूप असे उदास गेले आणि खूप याच्यासारखं वाटत होतं मला. कारण हे वाटण्यामागचं कारण एकच असतं की आपण एवढं कष्ट केलेले असतात, आपण एवढं हार्डवर्क केलेला असतो, आपण त्यामागे एवढं लागलेलो असतो. कारण व्हिडिओ एडिट करणं म्हणजे एवढं सोपं नसतं. 3-3 3.5-3 तास कंटिन्यू त्याच्याकडे व्हिडिओ एडिटिंग करणं, व्हॉईस ओव्हर देणं, त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, व्हिडिओ कट करणं, म्हणजे कंटिन्यू आपण जे व्हिडिओ शूट केलेले असतात ते एवढे व्हिडिओ सगळे जमा करून त्याला एडिटिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे 3-3.5 तास, it's not a joke अशी गोष्ट असते यूट्यूबसाठी. आणि एक असते, एक जिद्द असते आपल्यामध्ये की ह्या यूट्यूब चालू करून एक स्वतःमध्ये एक जिद्द येऊन जाते, एक स्वतःमध्ये एक मोटिवेशन तयार होऊन जातं की आपण कुठलीही गोष्ट इझी करू शकतो. म्हणजे माझ्यामध्ये तरी ही जिद्द तयार झालेली आहे की इन फ्युचर आपल्यावर काहीही झालं, कुठलेही काहीही काम करण्याची वेळ आली तर आपण जर यूट्यूब चालवू शकतो, जर आपण यूट्यूबमध्ये एवढ्या कमी टायमामध्ये जर आपण एवढं मोठं यश संपादन करू शकतो, एवढी मोठी अचिव्हमेंट आपण करू शकतो, तर मग आपल्यासाठी कुठलीच गोष्ट इम्पॉसिबल नाही आहे. हे एकही एक एक हे सुद्धा मोटिवेशन तयार होत असतं आपल्यामध्ये. तर it's okay, बघू आता असो पुढे जे होईल ते मी तुम्हाला सांगेलच की माझी प्रोसेस आता कुठपर्यंत आली असं म्हणून. तर आज मला मी आज जुनाच ड्रेस घालून घेतला, एकदम जो सगळ्यात जुन्यातला जुना ड्रेस आहे तोच घालून घेतला, कारण की आज मला बऱ्यापैकी कामं करायची होती. काही दिवसांमध्ये गावाला जायचं आहे आणि गावाला जाताना अगोदर मी या गोष्टी करून घेते. म्हणजे घरातलं पहिले घरातलं आवरते. प्रत्येक वेळेस दिवाळीच्या वेळेस जावो किंवा मग उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये जावो, तर मी बॅग भरायच्या अगोदर पहिले घराकडे लक्ष देते. कारण ह्या बरण्या ज्या आहेत, जिथं बरण्या डब्बे वगैरे असतात, ह्या पूर्ण मी पहिले क्लीन करते. हे सगळं घरातलं A to Z कानाकोपरा मी आवरून जाते घरातला. कारण काय असतं ना, ह्या बरण्या वगैरे रिकाम्या करून गेल्या, पुसून गेलो, धुवून घेतलो, तर मग तिकडनं आईकडनं आणलेलं काहीही असतं, जे काही डाळी साळी कुठलंही जे काही साहित्य असतं, चटणी मसाले सगळं जे काही आणलेलं असतं ते आल्यानंतर फक्त आपल्याला भरायचंच असतं. तर फक्त आपल्याला तेवढं भरायचंच काम करायचं असतं. आणि जर तिकडनं आल्यानंतर आपण भरायचं म्हटलं तर त्या बॅगा पण रिकाम्या करायच्या, त्या वस्तू रिकाम्या करायच्या, मग पहिले ते भरायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त डोक्यावर पडतात. तर मग मी करते काय, पहिली ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून जाते घरातल्या आणि काय संपलेलं आहे काय नाही हे पूर्ण लिस्ट करून घेऊन जाते किंवा पूर्ण लक्षात ठेवून घेऊन जाते. म्हणजे तिथं गेल्यानंतर आईने जर विचारलं काय संपलेलं आहे काय नाही किंवा आपल्याला काय आणायचं आहे. आता बघा, आईच्या घरच्या आलेल्या एवढ्या बरण्या होत्या, एवढ्या बरण्या जमा झालेल्या आहेत आईकडच्या, लिंबूच्या लोणचं, मोरंबा, आंब्या कैरीचं लोणचं, एवढं वर्षामधनं 2 वेळेस आणलेलं लोणचं, एवढ्या लोणचं तयार झालेलं आहे आईकडचं, बरण्या तयार आलेल्या आहेत. तर या सगळ्या बरण्या मला रिकाम्या करून परत द्यायच्या होत्या, कारण परत अजून काही ना काही येत असतं. आणि मी तुम्हाला ही पाऊच दाखवली. आता बघा, हे सुपर कॉक्रोचचे जे पाऊच दाखवली, तर गावाला जात असताना ही पूर्ण जेव्हा साफसफाई करून जाते मी, आणि गावाला जायच्या पहिल्या रात्री मी पूर्ण सगळ्या ट्रॉलींखाली सगळ्यांखाली हे कॉक्रोचचं जे पावडर असतं, हे कॉक्रोचसाठी एकदम रामबाण उपाय आहे. पहिले मी हे करायची कॉक्रोचसाठी, त्या लोकांना बोलवून, तर ते जे असतं काय आता नाव येत नाही मला, ते करायची मी. तर परंतु आता मी ही पाऊच जेव्हापासून आणते सुपर कॉक्रोचची, तर तेव्हा पेस्ट कंट्रोल करायची मी. तर आता हे पाऊच जेव्हापासून मी आणायला लागली त्या 2-3 वर्षापासून मी पेस्ट कंट्रोल करणंसुद्धा बंद करून दिलं. नाहीतर 6-6 महिन्यात मला पेस्ट कंट्रोल करावं लागायचं. जर हे पाऊच जर मी गावाला जाऊन टाकून गेली पूर्ण सगळ्या ट्रॉलिंगखाली सगळ्याकडे, आणि तिकडनं जेव्हा गावावरनं येतो ना, पूर्ण किचनमध्ये सगळे कॉक्रोच मेलेले असतात, एकही कॉक्रोच जिवंत सापडत नाही. आता सध्या तर फक्त एक कॉक्रोच फिरतोय, तर आज रात्री ते टाकून देईल मी किचनखाली. परंतु जर गावाला गेल्यानंतर नाही पण जरी कॉक्रोच आपल्याला दिसले तरी पण जर आपण टाकून गेलो ना, तर नाही दिसलेले कॉक्रोचसुद्धा बाहेर जिवंत निघतात आणि ते मरून जातात ते पावडर खाऊन. तर अशा प्रकारे ते खूपच पॉवरफुल असं सुपर कॉक्रोचचं पावडर आहे. आणि मग ह्या आईच्या बरण्या पण घासून पुसून मला रिकाम्या करायच्या होत्या, हा पूर्ण पसारा काढायचा होता. आपण जरी मध्ये मध्ये या गोष्टी काढत राहिलो पण तरीसुद्धा गावाला जाताना ही डीप क्लीनिंग करावीच लागते. हे बाकीचं जे नाही कामाचं आहे ते काढून, म्हणजे काही कामाचं नाही, खराब झालं आहे किंवा त्याचा यूज झालेला नाही आहे. आता हे तूप होतं, थोडंसं तूप जमा झालेलं होतं, तर ते तूप मी देवांना वापरायची, परंतु थोडंसं असल्यामुळे त्याचा थोडा स्मेल येत होता, तर तेही फेकायचं होतं. आईच्या कमीत कमी 4-5 बरण्यात माझ्याकडे जमा झाल्या आहेत आणि मलाही नाही तरी घर रिकामंच करायचं असतं. घर किंवा अशा वस्तू जर जास्त होऊन गेल्या तर मलाही डोक्याला खूप जास्त असं जड झालेल्यासारखं वाटतं. असं वाटतं कधी रिकामं करावं कधी नाही, तेव्हा असं वाटत असतं. त्याच्यामुळे मग गावाला तिकडनं जेव्हा येते, गावावरनं येते, तेव्हा घर पूर्ण असं रिकामं झाल्यासारखं वाटतं छानपैकी. खूपच असं फ्रेश वाटत असतं घरामध्ये जेव्हा आपण इकडनं जाऊन आवरून गेलेलो असतो. तर जेव्हा इकडनं गेल्यानंतर आवरलेलं आणि तिकडनं आल्यानंतर जे भरत असतो तर तेव्हा खूप असं फ्रेश वाटतं की आल्यानंतर फक्त आपल्याला भरायच्याच आहेत वस्तू. खूपच बारीक बारीक अशा वस्तू असतात की त्या आईकडनं आणते आणि त्या ह्या बरण्या रिकाम्या झाल्या, बरण्यांना ते यूज करत असते. हे देवाचं तेल आहे, तर ते देवाच्या तेलाची बरणी पण रिकामी करायची होती. अशा भरपूर गोष्टी होत्या. जरी ह्या गोष्टी मध्ये मध्ये करत असते तरी पण यांना एकदा व्यवस्थित लावणं, त्याचं व्यवस्थित जागेवर ठेवणं, ते परत परत ते पुसणं, तिथं काही सांडलेलं असतं, घाईघाईमध्ये आपण कामं करत असतो, स्वयंपाक करत असतो, तर घाईमध्ये आपण या वस्तू काढलेल्या असतात. नाही म्हटलं तरी त्या प्रत्येकाच्याच उलटं पुलटं सुलटं होतच असतं. तर मग हे आज करणं मला अर्जंट होतं, कारण मला पुढे जाऊन माझी बॅग वगैरे, मुलींचे कपडे प्रेस करणे, कपड्यांना भरपूर गोष्टी असतात गावाला जाणं म्हटलं म्हणजे. आता मी गावाला का जाणार आहे हे पण तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगत राहील की मी का गावाला जाणार आहे असं म्हणून गावी. तर मला यांनी पहिलेच इन्स्ट्रक्शन देऊन दिल्या आणि आई पण जेव्हा भावाकडे गेली राजकडे, तेव्हा आई पण मला इन्स्ट्रक्शन देऊन गेली की आता तू तुझे बॅग वगैरे भरणं चालू करून दे, कारण की मुलींचे कपडे वगैरे आपलं असतं तर ते खूपच बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवणं, ते सगळं भरणं खूप इम्पॉर्टंट असतं. मग त्याच्यामुळे घरातलं हे आवरलेलं असतं ना, तर मग आपण रिलॅक्स असतो. त्याच्यामुळे मला हे सगळं काढून घ्यायचं होतं. ही एक सासूबाईंकडची एक बरणी होती, त्यांनी मला तिखट दिलं होतं, ते तर थोडंसं आहे त्याच्यामध्ये अजून, ते मी नंतर देईन, परंतु आईच्या बरण्या रिकामं करणं मला भाग होतं. आई मला रागवून गेली होती आणि काम करता करता अचानक मशीनचा आवाज आला आणि दुष्काळात 13वा महिना असं झालं. मशीनला कपडे लावले होते आणि मध्येच मशीनने एरर दाखवून दिला. तर एरर दाखवल्यामुळे 2 वेळेस मशीन लावलं, दोघीही वेळेस मशीननी एरर दाखवला आणि तेव्हा लक्षात आलं की मशीन चालायचं बंद पडलं असं म्हणून. तर मग हे जे मशीनचा ड्रम क्लीन करण्याचा पावडर येतं, तर ते 3-3 महिन्यात ते पावडरने क्लीन करावं लागतं मशीन. तर सध्या माझं मशीन क्लीन करणं विसरच पडला मला. तर ॲटोमॅटिकला मी ते 2.5 तासावर जे मशीन लागत असतं ॲटोमॅटिक फुल लोडला, तर फ्रंट लोडचं जे मशीन पावडर असतं ते मी टाकून दिलं ते क्लीन करण्याचं. आणि आता ते 2.5 तासपर्यंत चाललं की तेव्हा मग एकदा बघते की ते मशीन चालतं आहे की नाही चालतं आहे असं म्हणून, नाहीतर मग मशीन रिपेअरिंगवाल्याला बोलवावं लागेल. तर तेव्हा मला एवढं टेन्शन होऊन गेलं की आता मशीन बंद पडतं की काय, परत हाताने कपडे धुवावे लागतील, कारण सॅटर्डे संडेशिवाय ती माणसं त्यांना बोलवता येत नाही.
तर बघू आता, let's see what happen, की काय होतं आता, मशीन चालतं नाही चालतं. आता ते पावडर तर टाकून आलेलीच आहे मी 2.5 तासावर आणि 2.5 तासावर पावडर टाकता टाकता मशीन सुरू होतं आणि मध्येच लाईट गेली. लाईट गेली तर ती लाईट लवकर आलीच नाही. एक तासाशिवाय ती लाईट आली नाही. अजून जास्तच टेन्शन झालं, म्हटलं काय यांचा पण कॉल येऊन गेला मला, मशीन सुरू झालं की नाही. आता बघितलं ते पावडर टाकून घेतलं आहे आणि इथला पसारा बाकी भरपूर निघालो होतो. जरी मी किचनचं काढत असते तरी पण किचनचे पाय परत बेडरूम हॉलमध्ये जात असतात आणि बेडरूम हॉलही तेवढाच चिकट होऊन जातो. त्रिशा 2-3 वेळेस बडबड करून गेली, मम्मा आवर लवकर आवर, घर किती खराब झालं आहे, घराला पोछा मार. आता मी म्हटलं एकदाचं काढलेलंच आहे तर सगळंच काढून घेते आता, म्हणजे लगेच लक्षात येतं की आईकडनं आणताना काय आणायचं आहे, काय राहिलेलं आहे, काय नाही राहिलेलं आहे. आईने येताना जिऱ्याचे पाकिटं आणले होते तर ते जिऱ्याचे पाकिटंसुद्धा ओतायचे राहिले होते माझे डब्यामध्ये, तर जिऱ्याचे पाकिटंसुद्धा मला ओतून घ्यायचे होते. ते आणले तसेच मी ट्रॉलीमध्ये ठेवून दिले होते, तर ते जिऱ्याचे पाकिटंसुद्धा मला ओतायचे होते. म्हणजे इकडनं गेल्यानंतर परत आईला मला सांगता येईल की अजून जिरं पाहिजे का नाही पाहिजे, कारण तिथं जाताना होतं काय, तिथं गेली की आई मला विचारत असते, माझ्यापेक्षा आईच मला प्रश्न विचारते, हे घेऊन जाते का, हे लागणार आहे का. त्यावेळेस मला असा प्रश्न पडत असतो की अरे माझं हे संपलं होतं का, होतं की नाही. जर आणलं गेलं तर ते जास्त होऊन जातं, मग वस्तू खराब व्हायला पण भीती वाटते. आणि नाही आणलं गेलं तर आईला फोनवर सांगावं लागतं, अगं आई हे संपलेलं होतं, मला आठवण नाही. मग आई मला रागवत असते तेव्हा की तुला बोलली मी घेऊन जा असं म्हणून. आणि कसं असतं, कारने ज्या वस्तू येतात त्या वस्तू ट्रॅव्हल्सने वगैरे आणणं खूप जास्त जीवावर येतं. भाऊ वगैरे पण गेला तर त्याला पण सांगायला मला आवडत नाही ट्रॅव्हल्सने, कारण एवढ्या गोष्टी ट्रॅव्हल्सने कॅरी करणं पॉसिबल होत नाही. म्हणून कारने जेवढं आणता येईल तेवढं मी घेऊन येत असते. तर मग मी करते काय, गावाला जाण्याच्याच पहिले सगळ्या गोष्टींचा आढावा करून घेऊन जाते, सगळ्या गोष्टी बघून जाते, किती संपलेलं आहे, काय संपलेलं आहे, किती आणावं लागेल, काय आणावं लागेल, त्यानुसार वस्तू आणते. कारण की मला असं वाटतं की पुण्यातलं वेदर म्हणावं की फर्स्ट फ्लोअरला घर असल्यामुळे म्हणावं, वस्तू खराब पण होतात आणि वस्तू खराब झाल्या की परत मग खूप वाईट वाटत असतं. त्याच्यामुळे मग थोड्या थोड्या वस्तू आणाव्या. आणि कसं असतं, विकतच्या वस्तू आणलेल्या मला जास्त आवडत नाही. जर तुम्ही विकतची तुरीची डाळ आणली किंवा विकतचे 1 किलो शेंगदाणे आणले, 1 किलो तुरीची डाळ आणली, तर त्या वस्तू एवढ्या पुरत नाही. पण त्याच वस्तू जर आपण शेतातल्या मालाच्या आणल्या, म्हणजे शेतकरीकडनं आणल्या, म्हणून आई पण मग 50-50 किलो, 30-30 किलो असे कट्टे घेऊन ठेवते. ती स्वतः घेते, ते कट्टे तयार करते आणि मग आम्हाला देत असते चौघं भाऊ बहिणींना. आणि ताईचं पण शेतामधलं काहीतरी पिकलं की मग ती पण मला देत असते. आणि मला सहसा विकत घ्यायला वस्तू आवडत नाही. मी 1 किलो शेंगदाणा किंवा 1 किलो तुरीची डाळ, 1 किलो मुगाची डाळ अशा वस्तू आणतच नाही. म्हणजे 11 वर्षामध्ये एकदा मी शेंगदाणे आणलेले असतील फक्त आणि एक दोनदा मुगाची डाळ आणली असेल. मी सहसा शेतातल्या शेतकऱ्यांच्याच वस्तू मागते, आणते विकत. आईच मला घेऊन देते सगळं. तर असं म्हणतात, आमच्या आयरेणीमध्ये एक म्हण आहे की देवाने दिलेलं पुरत नाही आणि मानवीने देवाने दिलेलं संपत नाही आणि मानवीने दिलेलं पुरत नाही, असंच काहीतरी असतं की आपण दुकानावरनं जी वस्तू आणतो विकत त्याच्याने एवढं पुरत नसतं, खूप पटापट पटापट वस्तू संपतात. परंतु हीच वस्तू जर आपण कट्ट्यामधनं आणली, जर एक 50 किलो 30 किलो वस्तू आणलेली असते आणि ती वस्तू जर आपण आणली आपल्या घरी तर बघा एवढी बरकत असते त्या गोष्टींना. आणि आमच्या फॅमिलीमध्ये पूर्ण सगळ्यांना तीच सवय आहे, मोठ्या बहिणीपासून आई, मी, आम्हाला तीच सवय आहे. आम्ही विकतच्या वस्तू घेणं आमचं खूप जीवावर येत असतो. एक एक दोन दोन किलो वस्तू आणायच्या आणि त्या बरणीमध्ये भरायच्या. ह्या वस्तू आम्हाला आवडतच नाही, कारण त्याला एवढी बरकत पण राहत नाही आणि त्या वस्तू एवढ्या टिकत पण नाही. तुरीची डाळ जर आणली तर ती लगेच संपते पटकन. 1 किलो तुरीची डाळ दुकानावर आणली, 2 किलो आणली की ती लगेच लवकर संपते. पण तीच डाळ जर मी घरून आणली ना तर मला खूप दिवस त्या वस्तू जात असतात. त्याच्यामुळे मग मी जास्तीत जास्त घरूनच सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि अशा प्रकारे इथं माझं सगळं आवरणं सुरू होतं. वेळही पटापट पटापट पडत होता आणि थोडंसं सूर्य मावळायची वेळ आली तेव्हा आभ्राड निघायला सुरू झालेलं होतं. आभ्राड पण निघत होतं, मध्येच ऊन पडत होतं, त्याच्यामुळे थोडीशी गरमीही वाटत होती. आणि किचनचा फॅन फुल केला की अजून जास्तच म्हणजे दडपण पडलेल्यासारखं वाटतं. जर किचनचा फॅन फुल करून काम जर केलं तर खूपच असं डोक्यावर ओझं झालेल्यासारखं किंवा दडपण पडलेल्यासारखं वाटतं, म्हणून किचनचा फॅनही फुल करायला चालत नाही. तर बऱ्यापैकी माझं इथं व्यवस्थित किचन ट्रॉल्यांचा एक जो किचन प्लॅटफॉर्म आहे तो एका बाजूचा किचन प्लॅटफॉर्म व्यवस्थित झाला होता, सेट झाला होता, व्यवस्थित सगळं कळून गेलेलं होतं काय संपलेलं आहे, काय आणायचं आहे, काय घ्यायचं आहे असं म्हणून. आणि इथं किचनच्या ह्या जो या ट्रॉली आहेत, ह्या ट्रॉलींखाली मला जे पावडर उरलेलं होतं थोडंसं, ते पावडर आज रात्री मला ते टाकून द्यायचं आहे, म्हणून इथल्या किचन ट्रॉली पण मला क्लीन करायच्या होत्या दोघं. तर इथं ते पावडर जर टाकून दिलं तर गावाला जायस्तोवर 1-2 कॉक्रोच दिसत आहेत, ते कॉक्रोच जर मेले तर अजून परत जाताना पावडर टाकून जाईल, म्हणजे तिकडनं आल्यानंतर घर बंद राहिल्यावर कॉक्रोच खूप पटकन मरत असतात. तर मग तिकडनं आली की परत अजून सगळे कॉक्रोच गेलेले राहतील, म्हणजे कॉक्रोचचा नायनाटच होऊन जाईल. जर कोणी आजूबाजूला सामान काढला, कुठल्या एखाद्या टेनंटने जर आजूबाजूने घराला सामान काढला किंवा सामान आणला, जर त्यांनी पेस्ट कंट्रोल केलेले असतात ना तर त्यांचे सगळे कॉक्रोच हे आपल्या घरांमध्ये येत असतात. किंवा मग चेंबर साफ केलं तर त्या चेंबरमधनं सुद्धा कॉक्रोच वर येत असतात. तर हे कॉक्रोच जर 1-2 कॉक्रोच दिसून गेले तरीसुद्धा किडस आल्यासारखं वाटत असतं. आणि कितीही गोष्टी मेंटेन करा, परंतु कॉक्रोच झाले तर मग त्या गोष्टीसुद्धा आपल्याला व्यवस्थित ठीकठाक वाटत नाही आणि किडस पण येते. आणि प्रत्येक वेळेस स्वयंपाक करताना एक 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 भांडं धुवावं, ते भांडं पाणी लावावं, त्याला वॉश करावं आणि मगच ते भांडं यूज करावं, अशा गोष्टी होऊन जातात 1-2 कॉक्रोच बघितल्यानंतर. त्याच्यामुळे मग कॉक्रोच झाला की लगेच माझ्या अंगाला काटे येतात. तर त्यानंतर हे सगळं किचनचं सेट झाल्यानंतर मग होता तो कांद्यांचा प्रश्न. आता कांद्यांचा सीझन सुरू झालेला आहे आणि कांदे पण निघायला सुरुवात झालेली आहे. तर अक्षय तृतीया आणि दिवाळी अशा 6-6 महिन्याच्या काठावर मी 30-30 किलोची कांद्यांची गोणसुद्धा तिकडूनच घेऊन येते. तर हे कांद्यांच्या टोपल्यामध्ये बऱ्यापैकी कांदे संपलेले होते, आता एवढेच कांदे उरलेले आहेत. तर जायच्या वेळेस म्हटलं जायच्या अगोदर हे कांदेसुद्धा क्लीन करून जाते, म्हणजे एवढेच उरलेले कांदे आहेत. तर तिकडून आल्यानंतर ते क्लीन केलेलं जे बास्केट असेल तर तिकडून आलेली फक्त एक गोणी ओतायची राहील, फक्त आणलेलीच गोणी ओतायची राहील. आता तिकडनं गेल्यानंतर जे कांदे घेईल ते कांदे घेऊन येईल आणि मग ते कांदे, हे जुने कांदे काढले की ते नवे कांदे त्याच्यात टाकले म्हणजे 6 महिन्यापर्यंत कांदे पुरत असतात. मला कांदे खूप जास्त लागतात, प्रत्येक गोष्टीमध्ये कांदे कापते आणि कांदे कापायला भाजीला वगैरे पण कांदे खायला वगैरे पण लागत असतात, त्याच्यामुळे 6 महिन्याच्या काठावर 30 किलो कांदे जातच असतात. तर हे कांदे क्लीन करून घेते म्हटलं. आणि कांदे जेव्हा क्लीन करत होती तेव्हा नविका खूप त्रास देत होती. तिचं म्हणणं होतं की ते हे कांदे तू क्लीन नको करू, मला एकटीला हे कांदे क्लीन करू दे. तिला त्या कांद्यांची सालं काढायला खूप आवडतं. तर तिचं म्हणणं होतं तू इथून उठ, मीच ते कांदे सगळे करते आणि मलाच ते कांदे पूर्णपणे करू दे तू असं म्हणून. तरी तिला मी रागवलं की मला उशीर होत आहे असं म्हणून. तर इथं हे कांदे पण क्लीन झाले आणि बाकी कांद्यांची मदत तिने मला करू लागली. आणि माझ्याकडून झालेलं काय होतं की कॉस्मेटिकचं जे थोडंसं एका भांड्यामध्ये काढून ठेवलं होतं मी, सेफ्टी पिन वगैरे आणि 1-2 रुपये असं, ते कधी पडलं, नविकाकडनं पडलं की माझ्याकडनं पडलं, तर ते कांद्यांमध्ये पूर्ण टाचन पिन, काळ्या पिना, पैसे, 1-2 रुपयाचं नाणं हे कसं कसं काय पडून आलं तिथं कळलंच नाही. तर ते शोधायला खूप उशीर लागून गेला. तर ते सगळं झाल्यानंतर बघा किचन ओट्यावर एवढा राडा झाला होता, खूप पसारा झाला होता किचन ओट्यावर. आता म्हटलं पहिले हा सगळा पसारा आवरून घेते, मग उरलेले भांडे जेवढे असतील तेवढे भांडे पूर्ण क्लीन करून घेते, पूर्ण किचन ओटा क्लीन करून घेते. संध्याकाळ पण होत होती आणि यांचा येण्याचा पण टाईम होत होता. तर हवा मस्तपैकी थंडी हवा सुटली होती बाहेर, खूपच छान वारा वादळ सुरू झालं होतं बाहेर आणि थोडीशी गरमी पण कमी कमी होत आली होती. तर पहिले हा किचनवरचा सगळा पसारा आवरून घेते.
काढलेले भांडे सगळे आवरले गेले आणि त्यानंतर आता नेक्स्ट टार्गेट होतं ते माझ्यासाठी म्हणजे तूप. मला तूप, दही ह्या गोष्टी मला त्याचा स्मेलही आवडत नाही. तूप, दही, दूध यांचा स्मेलही आवडत नाही. परंतु लेडीज असल्यामुळे आपल्याला हे कामं करावेच लागतात. तर हे तूप होतं मला ताईने दिवाळीच्या वेळेस दिलेलं आणि तिच्याकडनं एक चुकी झाली होती की तिच्याकडनं जी जाळ गाळणी असते तर त्या चाळणीने तिच्याकडनं हे तूप गाळलं गेलं होतं आणि ते तूपची तिच्याकडनं बेरी राहून गेली होती त्याच्यात. तर ते ते बेरी राहिल्या असल्यामुळे ते तूप खराब होत होतं. तर मग मी ते तूप देवाला यूज करून घेणार होती आणि तिचे आलेले जे डबे होते, तुपाचे डबे माझ्याकडे डबे जमा झाले होते. तर तिने मला त्याही इन्स्ट्रक्शन दिल्या फोनवर की आता येते तर मला तुपाचे डबे पण माझे घेऊन ये, म्हणजे नेक्स्ट टाईम तिला द्यायला परत ती मला जेव्हा तूप देत असते आई किंवा ती, तर नेक्स्ट टाईम परत त्यांना डबे लागत असतात. तर माझ्यासाठी ते टास्क पण मोठं होतं, कारण ते डबे खाली करायला मला आवडत नाही, हात भरतात, स्मेल येतो घरामध्ये. तर हे पहिलं तूप जे मी गाळलं ते मी देवांसाठी राहू देते, देवांना यूज करते ते साजूक तूप. आणि हे दुसरं तूप होतं, याच्यामध्ये पण तिच्याकडनं बेरी पडली होती, तर तेही मला तिचे डबे रिकामे करून तेही मला तूप काढून घ्यायचं होतं. एक डब्बा डेली यूजसाठी भरून घेतला आणि एक डब्बा भरला तो न वापरता, म्हणजे वापरावा लागत नाही तो डब्बा, फ्रीजमध्ये ठेवून देते मी. जेवढं लागतं तेवढंच तूप त्याच्याकडनं काढून घेते मी त्या डब्यातनं. तर अशा प्रकारे सगळे जेवढेही भांडे होते देण्याचे सगळे भांडे रिकामे केले आणि मग शेवटी जेवढे घरं खराब लागत होते चिकट चिकट तेवढंच ग्रास पण मला वाटत होतं की ग्रासही पुसून घ्यावं असं म्हणून. तर झाला होता संध्याकाळचा टाईम, 7 वाजले होते, लक्ष्मी येण्याचा टाईम होता. तर मलाही माहिती आहे की संध्याकाळी घरदारं पुसत नाही, परंतु देवालाही माहिती आहे घरातली साफसफाई करणे म्हणजे नकारात्मकताच दूर काढणं आणि अलक्ष्मीच दूर करणं असते. तर संध्याकाळचा टाईम झाला होता, 7, 7:15 वाजले होते. तर स्वच्छ असं ग्रास पण पुसून घेतलं आणि आज पोछा मारताना मॉपने पोछा मारायचा नव्हता, तर घरंसुद्धा हातानेच पुसायचे होते, म्हणजे पूर्ण ट्रॉलींखालचं वगैरे सगळं डीप क्लिनिंग करून घ्यायचं होतं. तर अशा प्रकारे होता आजचा माझा व्हिडिओ. आणि जर व्हिडिओला तुम्ही नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसहित मी याच्यापुढे येत राहील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.